साडे हो.
सहा सात आठ. काय होईल किंमत? किंमत काय होईल म्हणलं?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगायले.
हो.
बरं, मोबाईल नंबर मग आपला?
हां, पंच्याण्णव सत्तावीस सहासष्ट अठ्ठावन्न बेचाळीस.
पंच्याण्णव सत्तावीस सहासष्ट अठ्ठावन्न बेचाळीस. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज गेलो होतो उमरखेड येथील बैल बाजारमध्ये आणि त्या बाजारमध्ये मित्रांनो खूप साऱ्या म्हणजे मोठमोठ्या बैलजोड्या आपण पाहिल्या. तर उमरखेडचा बैल बाजार खूप मोठा आहे. आपली पहिलीच वेळ आहे त्या ठिकाणी जाण्याची. खूप मोठा बाजार आहे आणि बैलजोड्यासुद्धा खूप मोठ्या मोठ्या बैलजोड्या तिथे येतात. जास्त करून लाल रंगामधले बैल तिथे पाहायला भेटतात, मोठ्या आकाराचे गावरान बैल. त्याच्यानंतर तिथं लालकंधारी आणि थोडेफार गिर बैलसुद्धा असतात. सोबतच एच एफ गाईचा मोठा बाजार आहे त्या ठिकाणी. मोठमोठ्या एच एफ गाई, जर्सी गाई असतात त्या ठिकाणी दुध दुधाच्या. मुरा म्हशीसुद्धा असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही जर्सी गाई आणि शेतकऱ्यांच्या बैलजोड्या घेतलेल्या आहेत. तर बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि आपल्याला याच्यापैकी कुठलीही जोडी जर आवडली तर त्या त्या शेतकऱ्याचा आपण मोबाईल नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करून म्हणजे त्या जोडीचा व्यवहार करू शकता. तर बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर ठीक आहे.
अच्छा, इधर इधर इकडे आ, इकडे मैदान मध्ये.
हां, पुरा पुरा निकालता मैं पुरा.
तीन हजार रुपये सामान जाऊन हजार दे. दो हजार हजार तेरे भरोसे दे रे, तेरे भरोसे दे रे भैया. हम उसको कुछ पहचानते नहीं, उसको पहचानता कभी कभी देखता मैं बाजार में उसको.
हां, गाभण आहे गाई आपल्या?
आपने पुरी गाभण.
पुरे गाभण आहे. आणि दूध किती किती असते याचं?
हा, दहा बारा दहा बारा दिवस घेते ती याला.
असं का? दूध किती देते म्हटलं जनल्यानंतर?
हे पाच पाच देते, हे सहा सहा देते, ते सात सात देते, हे पलीकडे चार चार देते, हे चार चार देते.
असं का? बरं, याची किंमत काय होईल मग तांबड्या गाईची?
साठ हजार सांगायला हिचे.
साठ हजार.
हां, हिचे बहात्तर हजार.
याची बहात्तर हजार.
हां, तिचे पंचेचाळीस हजार.
हिचे पंचेचाळीस. आणि ही मोठी समोरची पांढरी आहे
ब्याऐंशी हजार.
तिचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
त्या म्हशीचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
त्या म्हशीचे.
बरं बरं. आपला मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
पंच्याण्णव बावन्न बहात्तर चाळीस पंच्याऐंशी.
पंच्याण्णव बावन्न बहात्तर चाळीस पंच्याऐंशी. ठीक आहे दादा.
हा म्हणा काय आहे ते झटून देऊनच टाकायचं काय एकच आहे बरं का.
हो मामा, दाती कसं आहे बैल आपला? दाती कसं आहे?
दातीपूरला.
दातीपूरला का? काय होईल किंमत मग याची?
याची पासष्ट.
पासष्ट हजार रुपये. आपला मोबाईल नंबर सांगा ना
त्र्याहत्तर पन्नास
मग. त्र्याहत्तर पन्नास
सव्वीस चौऱ्याण्णव डबल झिरो.
सव्वीस चौऱ्याण्णव डबल झिरो. ठीक.
कोण्या कामाला लावून घ्या आता कोण्या.
हां,
लावून देतो, आठ दिवस वापरा, त्याबद्दलचं काय
गोरा कसा आहे दादा दाती?
हो दात.
अवदात.
हो.
कामाला का लावलेला आहे का?
गाडीला लावलेला आहे.
गाडीला लावलेला. बरं, गोऱ्याची काय होईल किंमत मग?
गोऱ्याची पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये.
हो.
बरं, आणि हा बैल
हे बैल पटाला लावला, अवताला चालू आहे.
पटाला धावते का?
हो.
बरं, पटाचं काय टायमिंग वगैरे काही?
टायमिंग टायमिंग काय लावून देऊ आपण.
तुमचा नंबर सांगा दादा मग. जवळ करा बरं त्यांना. सांगा एक मिनिट. हा नमस्कार मामा, बैल आपले कसे आहे दाती?
नमस्कार नमस्कार. जाती पुरले आता.
दाती पुरले का? बरं, काय होईल किंमत मग?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बरं, कामागी मला
कामाला लावून दे.
लावून देसाल नाही का? बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
अठ्ठ्याहत्तर एकवीस त्र्याण्णव अठ्ठेचाळीस एकोणपन्नास अठ्ठेचाळीस एकोणपन्नास.
अठ्ठ्याहत्तर एकवीस त्र्याण्णव सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. असं का? तुम्हाला बाजार कोणता आहे मग?
वाईट.
हां, वाईचा बाजार नाही.
मामा जोडी दाती कशी आहे मग?
सेलकर सेलकर
सेलकर कामाला
कामाला चांगला आहे.
असं का? काय होईल किंमत मग? किंमत काय होईल?
किंमत नव्वद हजार.
नऊ सांगायले.
हो.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
त्र्याहत्तर पाचशे शहात्तर चाळीस पाच
त्र्याहत्तर पाचशे शहात्तर चारशे पाच चाळीस पाच.
चाळीस पाच चाळीस पाच.
ठीक आहे. बोलता का तुम्ही? या ना.
काय बोलाय सांगा ना तुम्ही. शेतकरी दिसलं पाहिजे ना.
हो ना, बरोबर आहे. नमस्कार भाऊ, आपली जोडी कशी आहे दाती?
नमस्कार नमस्कार. हे जोडी जाती पुरलेली आहे.
असं का? बरं
ते जोडीचे चांगली एक लाख सांग, मागा ना तुम्ही. तर तुम्हाला पटलं तसं मागा, राग यायचं काय थोडी आहे ते.
बरं, आपला नंबर सांगा दादा, मोबाईल नंबर.
सांग का, त्र्याहत्तर सत्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी बेचाळीस.
हां सर. त्र्याहत्तर सत्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी बेचाळीस. ठीक. अंबाई अंबाईला बोडके आहेत ना? किंमत किती म्हणले? एक लाख दहा हजार. बरं, आपला नंबर सांगा ना, मोबाईल नंबर. दादा कसे आहेत बैल दाती?
दाती आले.
दाती आले का? दाती आले का जोडी? बरं, काय मग कामाला कसे? बरं, काय होईल किंमत? दीड लाख रुपये. बरं, आणि मग तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पं पंच्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस शहाण्णव.
पंच्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस शहाण्णव. ठीक आहे, धन्यवाद दादा.
अ, नमस्कार मामा, आपली जोडी दाती कशी आहे मामा?
नमस्कार. सहा सात.
सहा सहा दात. आणि अ, कामाला?
कामाला नंबर एक आहे.
बरं, मग अ, काय होईल किंमत?
गावरान. एक चाळीस.
एक चाळीस सांगायले. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
शहाऐंशी झिरो पंचावन्न पंचावन्न चारशे चौऱ्याहत्तर.
शहाऐंशी झिरो पंचावन्न पंचावन्न चारशे चौऱ्याहत्तर.
हां.
ठीक आहे, धन्यवाद मामा. मग आता येणार नाही नाही बोलता का तुम्ही? बोलता का तुम्ही?
बोला.
नमस्कार भाऊ, काय नाव दादा आपलं? बरं, जोडी दाती कशी आहे मग आपली?
सहा दात आहे, पलीकडे
दाती आला. बरं, कामाला कसं काय मग?
कामाला नंबर एक आहे.
नंबर आहे का? काय किंमत सांगता?
आम्ही सांगितले नव्वद हजार.
नव्वद हजार. बरं, आपला मोबाईल नंबर देता मग.
त्र्याण्णव सत्तर शेहेचाळीस एकोणवीस अठ्ठेचाळीस.
त्र्याण्णव सत्तर शेहेचाळीस एकोणीस अठ्ठेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद दादा. विचारतो ते
सांगा.
या ना गायच्या समोर. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
बरं, आपली अ, गाय किती वेळ येतातली?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेतातली आहे. किती दिवस आहे खाली व्हायला?
तिला जवळपास एक महिना बाकी आहे.
एक महिना बाकी आहे का? दुधाची काय असते मग? दूध काय देते जनल्यावर?
पाच पाच लिटर दोन टाईम.
दोन टाईम पाच पाच लिटर का? बरं, काय होईल किंमत?
किंमत आपण साठ हजार सांगायला तिची.
साठ सांगायले का?
हा.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा दादा मग.
नव्वद अकरा शहाऐंशी ब्याण्णव नव्याण्णव.
नव्वद अकरा शहाऐंशी ब्याण्णव नव्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद दादा.
ओके.
बैल आहे का रे बाबा हे?
यायची. अ, नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
दाती कसे मामा बैल आपले?
शे सहा एक दोन चार आहे.
चार आहे का? चार चार. बरं, काय होईल किंमत त्याची?
त्याची किंमत होईल अं, दीड लाख रुपये.
जोडीची?
हो.
आणि हा सहावाल्याची याची?
हां, त्याचे सत्तर.
सत्तर हजार. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मामा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याण्णव एकोणनव्वद झिरो पाच.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याण्णव एकोणनव्वद झिरो पाच. ठीक आहे, धन्यवाद मामा.
हो.
हा, नमस्कार दादा. दात बैल आपले दाती कसे?
चार सहा.
चार सहा. आणि कामाला?
आम्हाला पक्की.
बरं, काय होईल किंमत मग?
एक पासष्ट.
एक पासष्ट सांगायले. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा दादा मग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याहत्तर शहाऐंशी साठ
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याहत्तर शहाऐंशी साठ.
साठ.
ठीक आहे, धन्यवाद दादा. त्याला अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, जोडी कशी आहे आपली दाती?
चार सहा आहे दादा.
चार सहा. आणि कामाला कशी आहे मग?
कामाला सर्व आपली लावून घ्यायची दादा.
लावून घ्यायची.
हां, कामाची, दिवायची, बसायची गॅरंटी दादा.
बरं, काय होईल किंमत? बरं बरं, काय होईल मग किंमत?
किंमत सांगायला दीड लाख रुपये दादा.
दीड लाख सांगायले. बरं, व्यवहारात होईल ना काही?
होईल ना दादा.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा दादा मग.
सत्याहत्तर पंच्याहत्तर ब्याण्णव झिरो चार सव्वीस सव्वीस.
सत्याहत्तर पंच्याहत्तर ब्याण्णव झिरो चार सव्वीस. ठीक आहे, धन्यवाद दादा. पलीकडलं लय आकडे बाजार आहे. दादा, काय किंमत सांगता वासराची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. बरं, तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव त्र्याहत्तर एकतीस एकतीस शहात्तर सत्त्याण्णव.
शहाण्णव त्र्याहत्तर एकतीस शहात्तर सत्त्याण्णव. ठीक आहे,
व्हिडिओ करूया पत्रकार.
एकदा व्हिडिओ काढू द्या मला त्याचा.
अ, नमस्कार मामा, जोडी कशी आहे मग दाती आपली?
सहा साडे हो.
सहा सात आठ. काय होईल किंमत? किंमत काय होईल म्हणलं?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगायले.
हो.
बरं, मोबाईल नंबर मग आपला?
हां, पंच्याण्णव सत्तावीस सहासष्ट अठ्ठावन्न बेचाळीस.
पंच्याण्णव सत्तावीस सहासष्ट अठ्ठावन्न बेचाळीस. ठीक आहे.
अठ्ठावन्न लाख.
दोन कमी बारा चौदा हजार तेरा हजार रुपये उरले त्या बोला मग तेरा हजार उरले तर ते तीन हजार रुपये घाटा झाला त्या बैलात. अडुसष्टला घेतली.
बापू बोलता का तुम्ही? हां, बरं, असं आम्हाला ज जोडी दाती कशा सांगा.
हो, दाती सहा सहा दात.
सहा सात आठ. कामाची पूर्ण गॅरंटी.
कामाची पूर्ण.
आणि काय होईल किम किंमत काय होईल मग?
एकवीस सांगायला.
एकवीस सांगायची. बरं, हो हो. मग आपला घरचा मोबाईल नंबर द्या नाही का? घरचा मोबाईल नंबर सांगा ना. पाहणारे सर्व कास्तकारच आहे.
असं का?
हां, बोलता का मामा तुम्ही? बोलता का तुम्ही?
मारे.
नाही मग. हां, नमस्कार मामा, जोडी दाती कशी आहे आपली?
आले आले.
आली.
दाती आले का? बरं, काय होईल किंमत?
एक लाख पाच.
एक लाख पाच हजार. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
बरे.
सांगा सर.
सत्याऐंशी सदुसष्ट पंचेचाळीस पंच्याण्णव शहाण्णव.
सत सत्याऐंशी सदुसष्ट पंचेचाळीस पंच्याण्णव शहाण्णव.
हो.
ठीक आहे, धन्यवाद मामा. आपण.